आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
Maharashtra राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनाचे महामंडळ यांचे 52वे राज्यस्तरीय अधिवेशन व चर्चासत्र चिमूर, जिल्हा चंद्रपूर येथे संपन्न झाले आहे. यामध्ये श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे प्रशालेचे लिपिक तथा दैनिक प्रहार दोडामार्ग तालुका प्रतिनिधी सुहास देसाई यांना त्यांचा गौरव म्हणून आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यावेळी महामंडळ अध्यक्ष श्री अनिल माने, सरकार्यवाह शिवाजीराव खांडेकर, कार्याध्यक्ष मोरेश्वर वासेकर, राज्य उपाध्यक्ष प्रिया पवार, सरिता कुलकर्णी, खैरुद्दीन सय्यद, श्रीधर गोंधळी, मुंबई सचिव देविदास पंडागळे, विभागीय सचिव पुणे डॉक्टर गोविंद पांडुळे, कोल्हापूर विभागीय सचिव गजानन नांचे यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. No.1 Nirdhar news.
लेखन आहे, त्याचबरोबर जिल्हा उपाध्यक्ष आहे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांचा पाठपुरावा करतात. 51व्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये प्रसिद्धी प्रमुख म्हणून काम पाहिलेले आहे. सुहास देसाई यांना सन्मानित केलं जात आहे. सन्मान पत्र सोबत बुके आणि शाल, महामंडळाचं अधिकृत शिक्का.